नमस्कार, तुम्हालाही या 31ला काहीतरी हेल्दी पण झणझणीत बनवायचं आहे आणि त्यातल्या त्यात त्याची चव ही अगदी हॉटेलसारखी हवी असेल तर आजची ही सोयाबीन चिलीची Starter recipe तुमच्यासाठी. आज आपण हॉटेलमध्ये ज्या सिक्रेट चटणीचा वापर केला जातो त्या चटणीचा वापर करून perfect hotel style soya chilli कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी उकळलं की मग त्यामध्ये 2 वाट्या मी सोयाबीन घेतलेलं आहे. साधारणतः 150 ग्रॅम इतकं सोयाबीन मी घेतलेलं आहे. हे सोयाबीन फुल गॅसवरती कंटिन्यू हलवून घेत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः एक 5 मिनटं पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घेतलं की सोयाबीन ही दुप्पट फुलते आणि छान अशी शिजली जाते. आता ही शिजलेली सोयाबीन मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे ते निघून जाईल. त्यानंतर लगेचच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या त्या देखील तेलावरती घालून घ्यायच्या आहे. त्या एक मिनिटभर व्यवस्थित परतवून घेतल्या की लगेचच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेलं 2 इंच आलं देखील घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फुल गॅसवरती हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आलं परतवून झालं की लगेचच त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या मध्ये कट मारून घेतलेल्या त्या देखील यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे. आता यामध्ये 3 मीडियम साईजचे क्यूबमध्ये कट करून घेतलेले कांदे घालून घ्यायचे आहे. तर सगळे कांदे जे आहेत ते मी व्यवस्थित पाकळ्या सेपरेट करून घेतलेल्या होत्या. आता त्या देखील एक मिनिटभर हाय फ्लेमवरती व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. कांदा थोडासा माऊ झाला की लगेचच यामध्ये क्यूबमध्ये कट करून ठेवलेली सिमला मिरची देखील घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 2 मोठ्या सिमला मिरचीचा वापर मी केलेला आहे. भाज्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी भाज्या मी कमी वापरलेल्या आहे आणि सोयाबीन जास्त वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. एक मिनिटभर सिमला मिरची आणि कांदा देखील व्यवस्थित परतवून झाला की हे आपण साईडला ठेवून घेऊयात. आता या ठिकाणी भाज्या परतवून झाल्या की लगेचच सोयाबीनमधलं मी पाणी देखील काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित दाबून घेऊन यामध्ये असणारं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून टाकलं. आता सुक्या झालेल्या या सोयाबीनमध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी 1 चमचा हळद आणि 3 चमचे कश्मीरी लाल तिखट मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, 4 चमचे तांदळाचं पीठ आणि 4 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही मैदा वापरला तरीही चालेल, परंतु शक्यतो तांदळाचं पीठ वापरल्यामुळे सोयावडी ही छान क्रंची राहते, आकसली जात नाही, म्हणून शक्यतो तांदळाच्या पिठाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. जेवढं कॉर्नफ्लॉवर तेवढंच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच दही देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. साधारणतः 4 चमचे इतकं दही घेऊन सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता लगेचच वड्या तळून घेऊयात. तर या ठिकाणी तेल देखील गरम झालेलं आहे. यामध्ये थोड्या थोड्या करून वड्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीचा अर्धा मिनिट फ्लेम लो ठेवायचा आहे आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती सगळ्या वड्या कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरती किंवा स्लो फ्लेमवरती जर आपण वड्या तळल्या तर त्या आकसल्या जातात, त्यामुळे सुरुवातीला फ्लेम ही लो ठेवायची आणि नंतर फुल फ्लेमवरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या व्यवस्थित कोटेड असल्यामुळे त्या एकसारख्या आणि एकाच रंगावरती छान तळल्या जातात. तर अशा पद्धतीने सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. आता लगेचच chili तयार करून घेऊयात. तर सुरुवातीला अगोदरच सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या परतवून ठेवलेल्या होत्या. त्यानंतर यामध्ये लागणारे सॉस घालून घेऊयात. त्यासाठी 1 टेबलस्पून soya sauce, 1 tablespoon red chilli sauce आणि 1 टेबलस्पून ग्रीन चिली सॉस मी घालून घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून किंवा 1 पॅकेट शेजवान चटणीचं घालून घ्यायचं आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट जो आहे तो हॉटेलमध्ये वापरला जातो, त्यामुळे हॉटेलमध्ये वापरल्या जाणाऱ्या चिलीची टेस्ट जी आहे ती अतिशय सुंदर अशी येते. सोयाबीन कोट करून घेतल्यानंतर जे काही पदार्थ उरले होते त्यातला एक चमचाभर घेऊन पाण्यामध्ये मिक्स करून ते या भाज्यांमध्ये घालून घेतलं आणि काही एक चमचाभर तसं देखील पावडरमध्ये घालून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी ग्रेव्ही हवे असेल तर अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे, परंतु मी सुकी करणार आहे त्यासाठी मी अगदी थोडंसं पाणी यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित शिजवून किंवा मिक्स करून घेतलं की मग लगेचच यामध्ये तळून ठेवलेल्या सोयाबीन घालून घ्यायच्या आहे. सगळ्या सोयाबीन एकदम घालून घ्यायच्या आणि मंद आचेवरती सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर व्यवस्थित फुल फ्लेम करून सगळं एकजीव करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने अतिशय परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल
soyabean chilli तयार झालेली आहे.
तर अशा पद्धतीने 31च्या पार्टीसाठी अशी ही परफेक्ट Starter recipe तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या देखील जाऊन नक्की चेक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी Recipes by Supriya चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.